जर आपल्या घरात मीटर आहे, तुम्ही दर महिन्याला electricity बिल भरता, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. या व्हिडिओमध्ये बिलामधील सगळी माहिती मी तुम्हाला सांगणार आहे आणि त्याचबरोबर वीज कंपनी आपल्या युनिट प्रमाणे कसं बिल आकारती ते आपण स्टेप बाय स्टेप पाहूया या व्हिडिओमध्ये. चला तर मग सुरू करू. तर पहा, बिलाच्या पहिल्याच पेजवर तुम्हाला काय दिसतंय तर ग्राहक क्रमांक दिसतोय, नाव दिसतंय आपलं व्यवस्थित, त्यानंतर पत्ता आहे, मोबाईल नंबर आहे आणि ईमेल ऍड्रेस सुद्धा दिलेला आहे, तो तुम्ही नंतर अपडेट पण करू शकता. त्यानंतर पहा, बिलिंग युनिट आहे, ज्या ठिकाणचं युनिटचा नंबर त्या ठिकाणी दिलेला आहे, त्यानंतर सब डिव्हिजन वगैरे ते पण दिलेले आहे, दर संकेत पण दिलेला आहे. बघा, अतिशय महत्वाचा आहे दर संकेत. बघा इथं काय दिलेलं माहितीये का, एल टी, एल टीचा अर्थ आहे लो टेन्शन. लो टेन्शन म्हणजे लोड खूप कमी आहे घरगुती. वन, एल टी वन म्हणजे low tension one, residential single phase. One phase म्हणजे सिंगल फेज. जनरली हा छोट्या घरासाठी आकारलेला असतं, घरगुतीसाठी एल टी वन. आणि एल टी टू म्हणजे काय, तर एल टी टू म्हणजे एखाद्या शॉपसाठी, छोट्याशा दुकानासाठी एल टी टू असतं. त्यानंतर एल टी थ्री म्हणजे एका उद्योगासाठी, लघु लघु उद्योग आहे, थोडासा मोठा उद्योग, त्यासाठी पण एल टी थ्री दिलं जातं. आणि एल टी फोर म्हणजे शेतीसाठी सिंगल फेज लाईनची अरेंजमेंट केलेली असती. तर तुमच्या बिलावर काय आहे ते तुम्ही व्यवस्थित पाहून घ्या. कधी कधी तर कमर्शियल असेल तर कमर्शियलचं बिल सुद्धा तुम्हाला आकारलं जाऊ शकतं, ही गोष्ट महत्वाची आहे. हे बघा तुमच्या बिलावर काय आहे ते. त्यानंतर पोल क्रमांक आहे, तर त्या शहरातील कोणत्या पोलवर तुमचं मीटर बसवलेलं आहे, तिथून तुम्हाला कनेक्शन भेटलं, तो पण दिलेला आहे. त्यानंतर पीसी, चक्र, मार्ग, क्रम, डीटीसी हा रिडिंग घेणाऱ्यांसाठी महत्वाचे, त्यांना तुमचं मीटर सापडलं पाहिजे. एखादा नवीन जॉईनिंग झाला तर त्याला भेटेल म्हणून. हा जो मीटर क्रमांक आहे तो ज्या ज्या कंपनीचा मीटर आहे तो मीटर क्रमांक वेगळा असतो आणि त्यानंतर ग्राहक क्रमांक हा वेगळा असतो. हा मीटर त्या मीटरचा क्रमांक असतो आणि हा तुमचा ग्राहक क्रमांक तुम्हाला electricity बोर्डनं दिलेला असतो, ह्यो लक्षात घ्या. याच्यावरच तुमचं बिल आकारलं जातं. पण इन केस काही फॉल्ट वगैरे जर झाला तर हा नंबर आणि हा नंबर मॅच असणं गरजेचं आहे. कधी कधी हा नंबर जर मिसमॅच झाला तर दुसऱ्याचं बिल तुम्हाला येऊ शकतं, ही गोष्ट लक्षात घ्या. त्यानंतर आपल्याला पाहायचंय पुरवठा दिनांक, की तुमचं electricity कनेक्शन कोणत्या तारखेला दिलेलं आहे, कधीपासून तुम्ही यूज करता. त्यानंतर अतिशय महत्वाचे पहा, मंजूर भार झिरो पॉईंट झिरो पॉईंट पाच किलोवॅट. आता बघा, एम एस सी बीनं तुम्हाला काय केलेलं आहे, झिरो पॉईंट पाच किलोवॅटचंच कनेक्शन दिलेलं आहे. म्हणजे ॲट ए टाइम तुम्ही पाचशे वॅट, बघा मागील व्हिडिओमध्ये सुद्धा मी तुम्हाला सांगितलेलं कसं कॅल्क्युलेट करायचंय, पंखे, टीव्ही सगळं मिळून ॲट ए टाइम फक्त तुम्ही शून्य पॉईंट पाच किलोवॅट म्हणजे पाचशे वॅटचेच उपकरणं लावू शकता. जर तुम्हाला एक लावायचं असेल तर एक बंद करावं लागेल, म्हणजे हायेस्ट लोड तुमचा असायला पाहिजे झिरो पॉईंट पाच किलोवॅट, म्हणजे डीपीवर लोड येणार नाही. पण जर तुम्हाला हीटर वापरायचे, एसी वापरायचे, बाकीच्या गोष्टी जर वापरायच्या असतील तर तुम्हाला त्या कंपनीकडनं electricity बोर्ड करणं हे वाढून घेणं गरजेचं आहे. तुम्ही याला दोन किलोवॅट, तीन किलोवॅटमध्ये वाढून करू शकता. भविष्यात जर काही नुकसान झालं, काही शॉर्ट सर्किट झालं तर तुम्हाला क्लेम करता येणार नाही, कारण तुम्हाला रिजेक्ट केला जाईल की तुमचं जे मीटर आहे ते झिरो पॉईंट पाच किलोवॅटचं आहे आणि तुम्ही एवढे उपकरणं कसे वापरता त्याच्यावर ॲट ए टाइम.
त्यानंतर ही सुरक्षा ठेव जमा आहे, आपली डिपॉझिट रक्कम आहे. बघा चालू रिडिंग दिनांक आणि मागील रिडिंग दिनांक हे महत्वाचं आहे. हा एका महिन्याचा याच्यामध्ये अंतर पाहिजे, तर दोघांमध्ये किती युनिट पडले इथे दिसतं बघा. बघा चालू रिडिंग म्हणजे सध्या तुम्ही चेक करू शकता तुमच्या मीटरवरती हे युनिट पडलेलं आहे आणि हे मागील युनिट आहे. मागील युनिट कधी पण कमी असेल, हे जास्त असेल, याच्यातला जो फरक आहे ते आपलं युनिट कॅल्क्युलेट केलं जातं. तर तुम्हाला दर महिन्याला तुमच्या मीटरचं रिडिंग घेणं खूप गरजेचं आहे. दर महिन्याला तुम्ही पाहा-, पाहायचं आहे, याच्यासोबत मॅच करायचं आहे, त्याचा फोटो पण दिलेला असतो. कधी कधी हे मिसमॅच होऊ शकतं. इथं गुणक अवयव म्हणजे आपल्याकडे एक मीटर आहे म्हणून इथे एक दिलेला आहे. असं टोटल दोनशे त्रेपन्न युनिटचं बिल आपल्याला दिलेलं आहे. त्यानंतर बघा काय असतं माहितीये का, एक हा टेबल तुमच्यासाठी अतिशय महत्वाचा आहे की नेमकं वीज कंपनी कशा पद्धतीने आकारल्या जाते. बऱ्याच वेळा आपल्याला काय वाटतं माहितीये का, शंभर युनिट, दोनशे युनिट, तीनशे युनिट असं जर बिल घेतलं आपल्याला, समजा शंभरला जर हजार आलं तर दोनशेला दोन हजार येईल, तीनशेला तीन हजार येईल, चारशेला चार. नाही, जसं जसं तुम्ही युनिट वाढवत जासाल, दुसऱ्या स्लॅबमध्ये जासाल, तसं तसं जास्त तुम्हाला बिल लागेल. कारण शंभर पर्यंत जनरली एक साधा कस्टमर, गरीब माणूस समजला जातो. लक्षात घ्या, हे स्लॅब मी तुम्हाला समजून सांगतोय. बघा इथे युनिट दिलेलं आहे, शून्य ते जर शंभर असेल तर तुम्हाला चार पॉईंट चार रुपये अठ्ठावीस पैशानं प्रति युनिट लागेल, फक्त शून्य ते शंभर पर्यंत. पण तुमचा वापर जर जास्त झाला तर एकशे एक ते तीनशे पर्यंत जे असेल ते तुम्हाला अकरा पॉईंट एक न लागणार आहे. पुढे डिटेल मी कॅल्क्युलेट करून सांगणार आहे. मग हे दोनशे पर्यंत इथं आहे, मग शंभर इथं, दोनशेचं हे उरलेलं पुन्हा जर पुढच्या स्लॅबमध्ये गेलं तर ते तुम्हाला पंधरा पॉईंट म्हणजे पंधरा रुपये अडोतीस पैशानं लागणार आहे. त्यानंतर मग अशा पद्धतीनं पुढचं सतरा रुपये अडुसष्ट पैशानं बिल म्हणजे खूप वाढत जाणार आहे. ही गोष्ट लक्षात घ्या, कॅल्क्युलेशन केल्यावर तुम्हाला समजणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता काही गोष्टी लक्षात घ्या. स्थिर आकार आहे, स्थिर आकार म्हणजे मेंटेनन्स वगैरे चार्जेस हा फिक्स असणार आहे, तो तुम्हाला दिलेला आहे, हे तर तुम्हाला भरावंच लागणार आहे, तुम्ही यूज करा नाही करा. त्यानंतर हे वीज आकार आता आपण नंतर कॅल्क्युलेट करणार आहे. हा तुमच्या युनिट प्रमाणे या स्लॅब प्रमाणे कसा आकारतात ते आपण नेक्स्ट पाहणार आहे. बघा वहन आकार, आता वहन आकार म्हणजे जिथं electricity बनती आपण त्या electricity चे पैसे धरले, पण तिथून तुमच्या घरापर्यंत येईपर्यंत जे पोल्स असतात, वायर असतात, ती कंपनी वेगळी असते, तर ते चार्जेस सुद्धा ते पर युनिट प्रमाणे आपल्याकडनं घेतात. तर ते पर युनिट प्रमाणे एक पॉईंट सात चार रुपये म्हणजे प्रति युनिट म्हणजे एक रुपये सत्तेचाळीस पैसे प्रति युनिट कडून आपल्याकडे घेतात. आपण जेवढे जास्त युनिट वापरू तेवढं जास्त बिल आपल्याला भरावं लागेल. त्यानंतर इंधन समायोजन आकार, बघा इंधन समायोजन आकार म्हणजे काय, जागतिक स्तरावरती इंधनाचे दर कमी जास्त होतात. दर जर वाढले तर आपल्याला इथे अतिरिक्त एक्स्ट्रा पैसे लागतात, दर जर कमी झाले तर पैसे वजा होतात. इथं वजा झालेले याचा अर्थ या टायमाला इंधनचा रेट कमी होता म्हणून एकोणीस रुपये इथं वजा झालेली गोष्ट लक्षात घ्या, वाढू पण शकतात. त्यानंतर वीज शुल्क हे राज्य सरकार आकारतो सोळा टक्के, हे बाकीची जेवढी बेरीज होती त्यावर आधारित आपल्याला सोळा टक्के ऍड होतं, हा टॅक्स असतो तो आपल्याला भरावा लागतो. त्यानंतर वीज विक्री कर हे अजून काही कर या ठिकाणी ऍड केला जातो म्हणून तो रकाना आहे, इथे सध्या झिरो आहे. इतर आकार म्हणजे अजून काही तुमच्यावर काही दंड वगैरे आहे का, काही तुम्ही मिस मिसबिहेवियर केलंय का, तर त्या हिशोबाने दंड सुद्धा तुम्हाला इथे लागून येऊ शकतो. अशा पद्धतीनं संपूर्ण बिल तुमचं तयार होतं. त्यानंतर बघा काय होतं, काही मागील थकबाकी बाकी आहे का, म्हणजे मागचं बिल जर आपण भरलं नसेल तर ते या ठिकाणी दाखवतं. आता मागील थक बिल इथे बाकी आहे म्हणून या ठिकाणी आहे आणि या सगळ्यांची बेरीज करून मला या महिन्यात टोटल बिल एवढं भरावं लागणार आहे. हे झालं आपलं टोटल बिल, ही गोष्ट लक्षात घ्या. त्यानंतर पहा, हे तर आपण आत्ताच पाहिलं की हे स्लॅब प्रमाणे ह्या गोष्टी लक्षात घ्या की तुम्हाला कसं भरावं लागणार आहे, म्हणजे जेवढे जेवढे जास्त युनिट होत जाईल तसं तुम्हाला रेट जास्त वाढत जातील. बघा काही रिसिप्ट पण तुम्हाला दिलेले आहेत या ठिकाणी. बरेच बऱ्याच वेळेस तुम्ही ऑनलाईन ट्रान्झॅक्शन करता, कोणाजवळ पैसे भरता, त्या बँकेत जर आपण पैसे भरले, त्यांनी भरले का नाही भरले ते तात्पुरती वरच्यावर रिसिप्ट देऊ शकतात, पण त्यांनी ऍक्च्युअल एंट्री मारली का नाही मारली हे पण पाहणं गरजेचं आहे. आपण कोणत्या कोणत्या तारखेला किती किती बिल भरलेलं हे महत्वाचं आहे. बघा ह्या रिसिप्ट आपल्याला या ठिकाणी शो होतात, ते आपण पाहणं आपलं कर्तव्य आहे. अशा पद्धतीने रिसिप्ट सुद्धा आपण पाहू शकतो. चला आता आपण करू कॅल्क्युलेशन, ऍक्च्युअल युनिट प्रमाणे बिल आकारतात कसं. तर सगळ्यात पहिले आपण नव्वद युनिटचं बिल घेतलं, एक गोष्ट लक्षात घ्या. आता हा टेबल समजून घेण्यासाठी इकडे कॅल्क्युलेशन दिलेलं आहे. बघा स्थिर आकार तर फिक्स आहे, हा तर फिक्स असणार आहे तुमच्या तुमच्या बिलावर जेवढा असेल तेवढा. आता बघा हे वीज आकार कसा आकारला गेला, तर वीज आकार म्हणजे काय लक्षात घ्या. आता शंभर युनिटच्या आत आहे म्हणजे फक्त आपल्या या स्लॅबमध्ये आपलं सगळं बसलं. तर नव्वद युनिट काय प्रमाण वापरलं आपण, चार रुपये अठ्ठावीस पैशानं केलं तर तीन रुपये सॉरी तीनशे पंच्याऐंशी रुपये वीस पैसे एवढे झालेले वीज आकार तो या ठिकाणी आलेला आहे. त्यानंतर आपण काय केलं, वहन आकार. तर वहन आकार कसा काढायचा तो तर माहिती आहे आपल्याला, एक रुपये सत्तेचाळीस पैसे प्रति युनिट आपण आताच पाहिलं. तर वहन आपलं जे भाडं वापरलेलं आपली वीज इथपर्यंत येईपर्यंत, तर त्याचं भाडं बी आपल्याला द्यावं लागेल ना, एखादी वस्तू आपण जर बोलवली तर त्याचं भाडं कोण देईल, आपल्याला द्यावं लागेल. तर नव्वद युनिट होते आपले, वहन चार्ज म्हणजे आणण्याचा चार्जेस मल्टिप्लाय केलं तर आपला आला एकशे बत्तीस रुपये तीस पैसे जवळजवळ. ठीक आहे, इथपर्यंत कळलं. तर हे झालेलं आहे तुमचं. आता हे काय बघा, इंधन समायोजन आकार. तर इथं काय झाले बघा, तुम्हाला इथं दिसतं इंधन समायोजन आकार म्हणजे पाच पैसे इंधनाचे रेट कमी झालेले आहेत. मग पाच पैसे इंधनाचे रेट कमी झाले म्हणून आपले युनिट नव्वद होते तर पाच पैशानं मायनस झालेले आहेत, लक्षात घ्या. म्हणून ते मायनस चार रुपये पन्नास पैसे ह्या ठिकाणी मायनस झाले, लक्षात घ्या, मायनसचं चिन्ह आहे. त्यानंतर बघा वीज शुल्क कसं आकारलं गेलं. आता वीज शुल्क या बाकीच्या याची बेरीज, कशा कशाची बेरीज असणार तिथे, स्थिर आकार आहे, त्या ठिकाणी तुमचा वीज आकार आहे, वहन सुद्धा चार्जेस आहे इथे, आणि त्यानंतर हे मायनस झालेले आहे. या सगळ्यांची बेरीज केली तर आली सहाशे त्रेचाळीस. तर राज्य सरकार या सहाशे त्रेचाळीस वर सोळा टक्के आपल्याकडनं घेतं. मग काय केलं आपण, सहाशे त्रेचाळीस गुणिले सोळा टक्के, बरोबर. हे जर आपण काढले तर आले एकशे दोन रुपये अठ्ठ्याऐंशी पैसे. तर बघा तुम्हाला इथे एकशे दोन रुपये अठ्ठ्याऐंशी पैसे दिसतात. आणि या सगळ्यांची बेरीज जर केली तर आपल्याला सातशे पंचेचाळीस रुपये हे नव्वद युनिटचं बिल भरावं लागेल, ही गोष्ट लक्षात घ्या. चला आता आपण पुढचं पाहूया. दोनशे पन्नास युनिटचं थोडंसं मोठं बिल झालं. आता बघा इथे दोन स्लॅबमध्ये डिस्ट्रीब्युशन झालं. आता काय झालं माहितीये का, शंभर पहिल्या शंभरला चार पॉईंट अठ्ठावीस रुपयानं, आणि आता उरले किती मग शंभर किंवा दीडशे उरले तर इथं दोनशे बसतात, म्हणजे पूर्ण इथं दीडशे बसतात. तर दीडशेला अकरा पॉईंट एक न, अकरा रुपये दहा पैसे प्रमाणे कॅल्क्युलेशन केलं, हे चारशे अठ्ठावीस झालं, हे सोळाशे पासष्ट झालं, दोघांची बेरीज दोन हजार त्र्याण्णव झालं. आपलं वीज आकार हे तर आपल्याला माहिती आहे, स्थिर आकार तुम्हाला माहिती आहे, वीज आकार माहिती आहे, वहन आकार, वहन किती आपले टोटल युनिट अडीचशे युनिट आहे, एक पॉईंट सत्तेचाळीस न मल्टिप्लाय केलं तीनशे सदुसष्ट पॉईंट पाच रुपये आले, हे झालं आपलं वहन आकार, हे सुद्धा तुमच्या लक्षात आलेलं आहे. त्यानंतर आपल्याला इंधन समायोजन आकार बघा, इथं पहिल्या शंभर युनिटला पाच पैसे म्हणजे पाच रुपये झालं आणि बाकी सगळे शून्य पॉईंट एक पैसेच आहे, म्हणजे आपण उरलेले आपले दीडशे युनिट आहेत, लक्षात घ्या, उरलेले दीडशे युनिट शून्य पॉईंट वन पैशानं समजा दहा पैशानं जर आपण केलं तर ते वीस रुपये झालेले आहेत, म्हणजे हे पंधरा आणि हे पाच वीस रुपये आपल्याला इंधन समायोजन आकार झालेला तो या ठिकाणी आलेला आहे, तो मायनस होणार आहे. आता त्यानंतर वीज शुल्क, वीज शुल्क आपल्याला माहिती आहे सगळ्यांची बेरीज करायची, तर बघा एकशे तीस काय आपला स्थिर आकार आहे, त्यानंतर वीज आकार आहे, त्यानंतर आपला वहन आकार आहे आणि त्यातून आपला इंधन समायोजन आकार वजा झाला म्हणजे दोन हजार पाचशे सत्तर रुपये जवळजवळ आपल्याला काय आलेलं आहे, वीज शुल्क आलेलं आहे. आता वीज शुल्कावर परत सोळा टक्के राज्य सरकार घेणार, बरोबर आहे ना, हे वीज शुल्क झालं. आता याच्यावर या वीज शुल्क जी आपण बेरीज केलेली आहे या सगळ्यांवरती सोळा टक्के काढलं म्हणजे ते आलं चारशे अकरा रुपये अठ्ठावीस पैसे, हे वीज शुल्क आहे बाकी सगळ्या बेरजेंवर, तर ते त्या ठिकाणी आपण ऍड केलेलं आहे. या सगळ्यांची बेरीज केली म्हणजे वीस त्यामधून मायनस होतात, तर आपलं बिल झालेलं आहे दोन हजार नऊशे एक्क्याऐंशी पॉईंट अठ्याहत्तर पैसे एवढं आपल्याला भरावं लागणार आहे. तर अशा पद्धतीनं तुम्हाला बिलाची संपूर्ण माहिती जवळजवळ झालेलीच आहे. काही अडचण असेल तर मला कॉमेंटमध्ये कळवा. आता वीज बिल किती आलेलं आहे तुम्ही या स्लॅब प्रमाणे व्यवस्थित आकारा, कितीही बिल तुमचं असू द्या, शांत चित्तानं बघा. काही प्रॉब्लेम्स असेल तर कॉन्टॅक्ट करा एम एस ई बी सोबत, बाकी काही अडचण असेल तर माझ्यासोबत पण कॉन्टॅक्ट करू शकता. जय हिंद, जय महाराष्ट्र.